Audio Jungle. Audio Jungle.
Gavchi Khabar न्यूजने महाराष्ट्र पुरोगामी मुस्लिम समाज संघटनेचा संजोग वाघेरेंना दिलेल्या पाठिंबाचा हा वृत्तांत. मावळ लोकसभेचे इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना सर्वसामान्यांकडून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत असून त्यांना विविध संघटनांनीही पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळत असताना महाराष्ट्र पुरोगामी मुस्लिम समाज संघटनेने संजोग वाघेरे पाटील यांना 25 एप्रिल रोजी जाहीर पाठिंबा दिलाय. त्या आशयाचे नियुक्तीपत्र महाराष्ट्र पुरोगामी मुस्लिम समाज संघटनेच्या वतीने संजोग वाघेरे यांना शीलफाटा येथील बैठकीत देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक सेलचे प्रवक्ते नसीम सिद्दीकी, ज्येष्ठ नेते सिराज मेहंदी, सुलतान मालदार, शिराज शेख, साजिद खान, शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, महाराष्ट्र पुरोगामी मुस्लिम समाज संघटना रायगड जिल्हा अध्यक्ष इस्माईल युनुस दिवाणी, उपाध्यक्ष शहाबाज लोगडे, कादिर उस्मान खेसे, महिला रायगड जिल्हा अध्यक्ष शबाना मुजम्मिल मुल्ला, ग्रामीण रायगड जिल्हा अध्यक्ष रियाज नझीर काजले, तालुका कार्याध्यक्ष इम्तियाज चांद मुजावर व तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, खोपोली प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, युवासेना अधिकारी पंकज रुपवते, प्रवक्ते विलास चालके, संघटक दिलीप पुरी आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव उपस्थित होता. यावेळी संजोग वाघेरे यांनी आपले मत व्यक्त करताना म्हणाले की आपण टाकलेल्या विश्वासाला कोणताही तडा न जाऊ देता पुढील काळात प्रामाणिकपणे तळागाळातील सर्वच समाजासाठी काम करेल. तसेच आगामी काळात मुस्लिम समाजाच्या विकासासाठी विविध उपक्रम, असे मत संजोग वाघेरे यांनी व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.